मागल्या दिवाळीला, मी 2023ची गोष्ट करत आहे, अप्रॉक्सिमेटली दिवाळीच्या आसपास टेक्निकल असिस्टंट विद्युत सहाय्यकच्या भरपूर पोस्ट निघाल्या होत्या. भरपूर मुलांनी त्याला अप्लाय केलं, मुलं कंटाळून गेले. अप्रॉक्सिमेटली त्या गोष्टीला आज एक सव्वा वर्ष किंवा दीड वर्ष म्हटलं तरी चालेल झालेले आहेत. भरपूर मुलांच्या पुढे एकच प्रश्न आहे, पोरं यूट्यूबला कमेंट करता, फेसबुकला कमेंट करता, इंस्टाग्रामला कमेंट करता की मास्तर याची एक्झाम कधी होईल, एक्झाम कधी होईल याचं प्रिडिक्शन कोणीच करू शकत नाही. पण मी तुम्हाला त्याच्या रिलेटेड काय गोष्टी सांगायला आलो, जरा लक्ष देऊन ऐका. तुम्हाला माहिती आहे की याच वर्षी 2024ला जूनमध्ये असिस्टंट इंजिनिअरिंग याच्या काही पोस्ट सुटल्या होत्या महाट्रान्समिशनमध्ये, ज्याला आपण महापारेषण असं म्हणतो. नंबर ऑफ पोस्ट वगैरे ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये सगळे मेन्शन होतं. मुलांनी एक्झाम फॉर्म भरले होते. भरपूर मुलांना वाटलं की जून, जुलै, ऑगस्ट, एक सप्टेंबरपर्यंत एक्झाम कंडक्ट होतील, एक मान्य होतं. पण काय झालं, मध्येच इलेक्शन येऊन गेले, त्याच्यामुळे काही एक्झाम कंडक्ट झाली नाही. पण मी भरपूर मुलांना अगोदरच इन्फॉर्म केलं होतं की गाईज, इलेक्शन झाल्या झाल्या एक्झामच्या डेट्स 100% येतील, कारण एक्झाम तर कंडक्ट करावंच लागेल. मुलांनी ऑनलाईन फॉर्म भरलेले आहेत, मुलांनी फीस पण पे केलेलं आहे. सर, AEची DT declare झालेलं आहे. येणाऱ्या 29 तारखेला, 29 डिसेंबरला ऑनलाईन पद्धतीच्या मार्फत एक्झाम कंडक्ट करण्यात आलेल्या रेस्पेक्टिव्ह डिस्ट्रिक्ट्सला, ज्या मुलांनी जिथे जिथे फॉर्म भरले असतील. पेपरचा मोड ऑनलाईनच असेल. Second thing is that technical, non technical दोन्ही पोर्शन असतील. एका MCQला 5 ऑप्शन्स आहेत. पहिलं, हे एक्झाम्स TCS conduct करत होती, आता या एक्झाम IBPS conduct करतात. ठीक आहे. सो आणि याचे जर कॉल लेटर कोणाला डाउनलोड करायचे असतील तर www.mahatransco.inला जाऊन डाउनलोड करू शकता. तर सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की पोरं म्हणतात की मास्तर, what about technical assistant? मी तुम्हाला इलेक्शनच्या अगोदर बोललो होतो की अभ्यास कमी पडू देऊ नका. कसं आहे, तुमच्या ठिकाणी मी असतो ना तर वर्षभर तेच तेच अभ्यास करून ना बोर होऊन गेलो असतो. मी स्वतः शिक्षक आहे, मीच कंटाळून गेलो की बाबा घेऊन टाका यांच्या एक्झाम, यांना पण मोकळं करा. घरी राहायचंय का बाहेर जायचं का, कुठं जॉब करायचं का, कुठं काम करायचं की कळायला मार्ग नाहीये. सो माझा सिक्स सेन्स मला असं सांगतो की जर AEच्या एक्झामची डेट आलेली आहे, म्हणजे मला एक वाटत आहे की येणाऱ्या 10 ते 15 दिवसामध्ये, असं समजा की 10 to 15 डेजमध्ये 100% याची डेट डिक्लेअर व्हायला पाहिजे. आणि मला असं वाटतं की येणाऱ्या 30 ते 35 डेजमध्ये तुमची फायनल एक्झाम होऊ शकते, असा माझा एक सिक्स सेन्स आहे, अनुभवाचे बोल आहेत म्हणून सांगत आहे. सो तुम्ही मागं हटू नका. आज किती तारीख आहे, समजा 8 ते 9 तारीख आहे, म्हणजे इथून पुढे एक अजून एक 10 दिवस पकडून चला, एक 20-22 डिसेंबरपर्यंत तुमची एक्झामची डेट यायला पाहिजे. आणि ही एकदा एक्झाम कंडक्ट झाली की टेक्निकल असिस्टंटची पण एक्झाम 100% कंडक्ट होईल. सो तुम्ही वर्षभर जर अभ्यास केलेला असेल, मध्ये 2-3 महिन्याचा अभ्यास तुटला असेल तर बाळांनो अभ्यासाकडे वापस या. फास्टॅग रिव्हिजन जी बॅच आहे आपली, त्याच्यावर थोडं फोकस करा. मी अजून एका पण पोराला ज्या ज्या पोराने माझा 1999चा कोर्स घेतलेला आहे, त्याला आपण एका पण पोराला बॅचमधून काढलेलं नाहीये. बाकी कुठल्या मास्तरांनी काढला असेल, मला फरक पडत नाही, मी बॅचमध्ये ठेवलं. मी शब्द दिला होता पोरांना की मी तेव्हापर्यंत तुम्हाला बॅचमध्ये ठेवल जोपर्यंत तुमचा पेपर होणार नाही. ज्या दिवशी पेपर झाला त्या दिवशी तुम्ही सगळे बॅचमधून रिमूव्ह झाले. नियमा नियम आहे, बरोबर आहे. मी तुम्हाला शब्द दिला होता, मी माझा शब्द पाळणार. जर तुम्ही अजून बॅच जॉईन केलेले नसेल तर आपल्या Vector Education Ankush Sir या ॲपला डाउनलोड करा, कोर्सेसमध्ये जा आणि तुम्हाला जो कोर्स पाहिजे तो कमी पैशामध्ये तिथून जॉईन करा. फास्टॅग रिव्हिजन बॅच पाहिजे असेल जॉईन करा. जर अजून तुम्ही माझी टेस्ट सिरीज जॉईन केलेली नसेल, ज्याची प्राईस ही फक्त 199 रुपये, समजतंय का? शॉर्ट सर्किट टेस्ट सिरीज म्हणून आहे का हाय व्होल्टेज टेस्ट सिरीज म्हणून आहे, सर्च करा. ह्या दोन टेस्ट सिरीजपैकी तुम्हाला जी टेस्ट सिरीज पाहिजे ती व्यवस्थित जॉईन करा. त्याच्यामध्ये प्रत्येक प्रकारच्या टेस्ट मी टाकलेल्या आहेत, मग त्या टेक्निकल असो किंवा नॉन टेक्निकल असो. सो माझा सिक्स सेन्स मला असं सांगतो की येणाऱ्या एक 40 ते 45 दिवसामध्ये टेक्निकल असिस्टंटची फायनल एक्झाम कंडक्ट होईल. तयारीमध्ये राहा बाळांनो, सरकार बदललेलं आहे. महत्त्वाची गोष्ट, पुढे किती वर्ष वॅकन्सी निघेल याची गॅरंटी मी काय या जगातला कुठलाच व्यक्ती तुम्हाला देऊ शकत नाही. सर तुमच्यासमोर अपॉर्च्युनिटी असेल तर त्याचा 100% यूज करा. आणि हा फंडा क्लिअर आहे की जो अभ्यास करेल तोच पेपर क्रॅक करेल, जो तळ्यात मळ्यात राहील तो पेपर क्रॅक करू शकत नाही. का? कारण तुमचं कॉम्पिटिशन अशा मुलांसाठी आहे जे मुलं 1.5 वर्षापासून लायब्ररीमध्ये बसून घासताय. अंडरस्टँड? सो हा जो व्हिडिओ आहे एक गरजू मित्रांना मैत्रिणींना फॉरवर्ड करा ज्यांच्यापर्यंत ही गोष्ट पोहोचली पाहिजे. अंडरस्टँड? धन्यवाद.